मग आता सीएटी माझे डॉक्युमेंट्स चुकीचे व्हेरीफाय केल्या असं समोर सांगा की या सीएटी सेल ची चुक आहे सीईटी डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं ला आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीआय सेल ने डोळे बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यावं लावला सीआयटी तोपर्यंत सीआयटी सेल होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे यांनी मला चार वेळा फेरे मारायला लावला ऍडमिशन होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल म्हणून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथोरायन कॉलेज कडे कॉलेजमध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथोरायन कॉलेज कडे यांच्या दोन्ही मुळ जो समाज इथं ज्यांना कॉलेज यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडा जात सीएटी सेल म्हणजे कॉलेज कडा जात यांचा काळा बाजार यांना करायला काय चाललंय कर तीन तीन लाख रुपयाला सीट विकले तुमचे मेरिट लिस्ट या वर्षी तुम्ही किती मेरिट की भरले यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या आणि लोकांकडून इथं मॅनेजमेंट मी भरायचे केले ते माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फोन झाले तुझा बापाला दिलं तुम्हाला ऍडमिशन जर माझी प्रोसेस चालू होती मी बोलू शकते Kalau di Jakarta, सरळ सरळ सीएटी सांगितलं की ओथराइजेशन, कॉलेजकडे आहे माझ्या तर डॉक्युमेंट मध्ये काही चूक यांनी आक्षेप घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेज घ्यायचा आणि मला बाकीच्या विद्यार्थ्यांना सांगू नका माझा घ्या कॉलेज कडून सांगा

सीएटी कडून मेल पाहिजे मी आणला मॅडम नाही फोनवरती नाही बोलला इथे यायला सांगा मी कुणाला इथं बांधलेलं नाही कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सी एलचा मेल मी आणून दिला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जाऊन पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही तर सगळ्या ओळखी निसार करता लिहून जा कॉलेजचा लोटपाड आहे ना जग नाही करा फ्रॉम दी कॉलेज नाही फक्त तुम्ही शांत लेटर द्या मॅडम तुमची इज्जत करते म्हणून मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय तुम्ही मला जे जे सांगितलं दादा तुला हा चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग रक्त म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला ना घाबरत नाही सध्या चळवळ झाली लोक आत्महत्या करतात ते तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन सात चार लाख रुपये द्यायला माझा बाग मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला सांग लेखी द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोललं पोन्ता, पोन्ता, मी काय चूक ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा मी इथून चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटले तुझ्यात ना मग तुझ्या ओळख खेळू साली ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख जर सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर ते मला म्हटले सीएटी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला काय मी बाहेर गेले अर्ध्या जर मी आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथे माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू हो आहे ऍडमिशन दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझ्या नंबरला नंबर लागला होता मी चार तास तिथं आले माझा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयरचे कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सी बी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखीत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर तिथं ओळखीवरती ऍडमिशन नाही करायचं

पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या लोक आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हॅसियेत आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनफुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय